नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहे आपल्या प्लॉटमध्ये कांद्याच्या. आणि मित्रांनो, आपले कांदे जे आहे ते ते साठ दिवसाचे पूर्ण झाले आणि कांद्याचं मान काही काही ठिकाणी अशी झाली, म्हणजे सरासरी कांद्याची साईज झाली आहे आणि काही ठिकाणी कांदे साईज पण होण्यास सुरुवात झाली. आणि आपण आता याला खत सोडणार आहे मादन कंपनी चोवीस चोवीस, हे एकरी एक बॅग सोडणार आहे आपण. तर आपला काही असा प्लॉट आहे हा दोन एकरचा उन्हाळी कांदे. आणि कांद्याला आपण ह्युमिक ॲसिड पण सोडलं होतं. तर ह्युमिक ॲसिडचा फायदा म्हणजे मुळ्याची वाढ होती आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. तर आपल्याला आता इकडे एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी घ्यावी लागेल चांगली. आणि आपण आता याला शेवटची फवारणी ही सिजेंटाचं कल्टर आणि झिरो झिरो पन्नास ही घेतो आहे. आणि अजून थोड्याच दिवसात आपले कांदा रेडी होईल. तर आपला काही असा प्लॉट आहे हिरवागार आणि कांद्याची मान पण एकदम भारी झाली. हे बघा कांद्याची साईज बघा तुम्ही, कांद्याच्या मुळे हे बघा. तर त्याला कालच पाणी दिलं होतं, तर कांद्याच्या मुळे काही असे झाले. तर ह्युमिक ॲसिड सोडण्याचा हाच एक मोठा फायदा आहे कांद्यासाठी. आणि हे कांदे आपण बेडवर लावले तर हा साडेतीन फुटाचा बेड आहे कांद्याचा, तर तरी पण हा ओला होतो. तर आपण इथं पाणी याला चार घंटे देतो आणि सोळा एमचं ड्रीप टाकेल आपण फेप्सी काही इनलाईन. तर असा काही आपला प्लॉट आहे दोन एकरचा कांद्याचा. तर याला ह्युमिक ॲसिड सोडलं होतं आपण, आठ दिवस झाले. आणि आता पुढील अजून आठ दिवसांनी याला वीस वीस नाही वीस वीस नाही चोवीस चोवीस झिरो खत हे सोडणार आहे आपण मादन कंपनीचं ओरिजिनल. तर काही असा आपला प्लॉट आहे कांद्याचा. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.